एक महत्त्वाची बातमी समोर येते. शरद पवार अध्यक्ष असणाऱ्या Vasantadada Sugar Instituteच्या चौकशीसाठी एक चौकशी समिती तयार करण्यात आली आहे. साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार केली आहे. पाच सदस्य चौकशी समितीत आहेत. Vasantadada Sugar Instituteला मिळणाऱ्या अनुदानाच्या विनियोगाची चौकशी होणार आहे. साखर आयुक्त संजय कोलते यांच्याकडनं चौकशी समितीचे आदेश देण्यात आलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, एक महत्त्वाची समिती तयार करण्यात आलेली आहे, काय अधिक माहिती?
कसं आहे की दरवर्षी साधारणपणे दहा कोटी ते चौदा कोटीच्या दरम्यान ऊस उत्पादकाच्या दृष्टीनं त्यांनी जेवढं गाळप केलं तर एक रुपया म्हणून सरकारकडनं अनुदान दिलं जातं, शेतकऱ्यांना फायदा व्हावा म्हणून.
हम्म. हम्म.
पण त्या अनुदानाचा नीट वापर होत नाही असं म्हणणं होतं आणि म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा मुद्दा सर्वात आधी मांडला आणि त्याच्यावर बराच गदारोळ झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं की अशी कोणतीही चौकशी होणार नाही.
हो.
प्रत्यक्षामध्ये मात्र आज जो जी आर आला आहे त्यानुसार दिसतं आहे की चौकशी समिती बसते आहे आणि चौकशी समिती समितीचा पूर्ण अभ्यास करून राज्य सरकारला विहित मुदतीमध्ये आपला अहवाल सादर करेल आणि त्यानंतर कळेल की जो ऊस उत्पादकाच्या फायद्यासाठी म्हणून राज्य सरकारनं दिलेला निधी होता त्याचा खरोखरच विनियोग झाला का नाही. पण याचे राजकीय अर्थ पण तेव्हाही काढले गेले होते की शरद पवार यांच्या अशी ताब्यात असलेल्या संस्थांच्या संदर्भातली ही चौकशी आहे आणि त्याच्यामागे काही विशिष्ट असा राजकीय हेतू आहे. तर तेव्हा मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या स्पष्टीकरणानंतर ही समिती आलेली असल्यामुळं आज त्याचे राजकीय पडसाद काय उमटतात ते बघावं लागेल. परंतु Vasantadada Sugar Institute असेल किंवा रयत शिक्षण संस्था असेल या संस्थाच्या संदर्भात काही तक्रारी आल्या होत्या आणि त्याची चौकशी केली जाते आहे असं काही वेळेला स्पष्ट केलं गेलं होतं राज्य सरकारकडनं.
हम्म. नक्कीच राहुल, मात्र मिळणार जे अनुदान आहे त्या अनुदानासंदर्भातली ही चौकशी आहे, त्याचा विनियोग कसा होतो याबद्दल केवळ माहिती घेतली जाईल असंही यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे ह्यात काही विशेष नाही असंही त्यांचं म्हणणं होतं. खरंच तसं आहे का?
सुरुवातीला तसं म्हणाले होते मुख्यमंत्री, परंतु असं दिसतं आहे की याला राजकीय रंग आला होता की ज्या पद्धतीची चौकशी आहे त्या चौकशीत शरद पवारांच्याच ताब्यातल्या संस्थांची कशी चौकशी होते वगैरे असं म्हटलं होतं आणि मग त्याच्या अनुषंगाने ही चौकशी आता होते आहे.
हम्म, हम्म.
आपल्याला हे सांगता येईल की ह्या चौकशीच्या निमित्ताने जे मुद्दे समोर येतात.
काही तांत्रिक कारणामुळे राहुल आपला आवाज आमच्यापर्यंत येत नाहीये. मात्र आपण बघतोय अखेर आता ही चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे आणि पाच सदस्यांची ही समिती आहे आणि जे अनुदान मिळते त्या अनुदानाचा विनियोग नेमका कसा केला जातोय या संदर्भात ही चौकशी समिती अहवाल तयार करणार आहे, माहिती घेणार आहे आणि Vasantadada Sugar Instituteची सुद्धा यामध्ये चौकशी होणार आहे. या संदर्भात विखे पाटील यांनी काही प्रश्न उपस्थित केले होते आणि त्यानंतर ही सदस्य समिती तयार केली जाईल असं सांगण्यात आलं होतं.